तर बघा आमच्या रोहनने रांगोळी कशी काढली मस्तपैकी. रोहन बास की. इथं मी काढलेली सकाळी, तर माझ्यापेक्षा भारी लागलाय काढायला. ही शिकतोय रांगोळी लगेच. मम्मीने काढली की त्याला लगेच पाहिजे रांगोळी काढायला. शाळेत ना आलाय, अभ्यासी राहिला करायचा आणि लागला रांगोळी काढायला. हा, तर आमच्या रोहनने रांगोळी कशी काढली नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करा आमच्या रोहनला. नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? तर बघा आमचे तेजू रोहन तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा. आणि बघा मी आता खारवांग बनवत आहे, तर मी कशी बनवते ती तुम्हाला दाखवते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. शेंगदाण्याचा कूट आणि मीठ आणि हळद टाकलेले आहे आणि मसाला टाकला याच्यात. तर याच्यामध्ये आपण टाकू आता. सकाळचा व्हिडिओ बनवायला नाही जमत तरी म्हणलं थोडासा बनवावा आणि तुमच्याशी खारवांग मी कशी बनवते ती शेअर करावा. तर नक्की पहा माझा व्हिडिओ आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर बघा असं मस्त झालं दाखव. आपण याच्यामध्ये आता हे असं नॉर्मल पाणी टाकणार आहोत. आता आपण याच्यावर ताट झाकणार आहोत. तर बघा मी आता खारवांग झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते कसं बनवलंय ती. तर तुम्हाला खारवांग कसं झालं ते दाखवीन मी. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला मी आता पीठ मळते चपात्याचं आणि शाळेत ही जायचंय मुलांना, त्यामुळं वेळ नाही माझ्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी. खारवांग बनवलंय असं असं बनवलंय.
आता चपात्या लाटत आहे. पीठ पण मळलं आणि चपात्या एवढ्या लाटल्या मी. तर बघा आता ह्यांनी कामालाही गेलं, मुलं शाळेत गेली आणि मला भाजीच राहिली नाही शिल्लक खारवांग केलेलं. तर म्हणलं आता मला मेथीची भाजी बनवणार आहे मी. तर चला तुम्हाला दाखवते मी कशी बनवते मेथीची भाजी. तर बघा याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण टाकलेला आहे. चला आपण आता याच्यामध्ये तेल टाकूया. मी 2 पळ्या तेल टाकले. खारं वांग डब्यालाही दिल्या दिल्या त्यामुळं शिल्लक राहिलं नाही खारं वांग. तर म्हटलं मग मला भाजी शिल्लक राहिली नाही, मग म्हणलं मेथीची भाजी होती शिल्लक फ्रीजमध्ये ठेवलेली, तर तीच बनवणार आहे मी आता. तर बघा आता भाजून घेतली अशी हिरवी मिरची आणि लसूण. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मेथीची भाजी. अशी पाण्यामध्ये धुवून घेतली. सकाळचा मला वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. याच्यामध्ये मीठ टाक बघा, याच्यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर चला आता 5 मिनिटं याला वाफवू देऊ आपण. याच्यावर मी आता ताट झाकणार आहे. 5 मिनिटं आपण वाफवू देऊ ह्याला आणि त्याच्यानंतर ताट उघडू. तर चला आता आपण बघू भाजी कशी झाली.
तर तुम्ही बघू शकता किती मस्त झाली अशी. मला तर खूप आवडते भाजी खायला. तुम्हाला आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, मी आता जेवण करणार आहे. आता त्याच्यानंतर मग मी कपडेही धुते जेवण केल्या. तर तुम्ही बघू शकता, इथं खारवांग मला राहिलं एक आणि अशी चपाती आणि अशी मेथीची भाजी गरम गरम. तर बघा, मी जेवण करणार आहे आता. तर तुम्ही या सर्व जेवण करायला, मेथीची भाजी खायला. तर खूप मस्त झाली, तुम्ही पण घरी ट्राय करा मेथीची भाजी. तर चला, बाय.